चल. तर मित्रांनो, आपल्याकडे नवीन मेंबर आलेला आहे. नवीन नाही, जुनाच मेंबर आज आपल्याकडे आलाय. आता वरच्या शेडमध्ये जागा नाही ना, खालच्या शेडमध्ये आहे जागा, पण ते त्याच्या ग्रुपसोबत इतक्या दिवसांनी पण ते त्याच्या ग्रुपला विसरलं नाही. ह्याच गुरांसोबत वरच्या शेडमध्ये आला. ए काबरी पाईप चल नाही, थांब आणि चल ये इकडं, चल ये इकडं. बरोबर त्याने गुरं लक्षात ठेवली आणि वरचा गोटा पण नाही, तो न्यायला त्यावेळेस खालच्या गोट्यात होता, पण वरच्या गोट्यातली जागा माहिती आहे त्याला. ए हिलरी. तर नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हाला स- सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी जाणार आहे पेरायला. सकाळी मी थोडीशी टिफन धरली होती, थोडी अर्धा तास. तर अर्ध्या तासात मी पेरलेले, पण थोडीशी आपल्या आज हुरडा पेरायचा आहे. हुरडा म्हणजे ज्वारीसारखाच प्रकार आहे हुरडा, जो की खायला येत असतो. मी मागच्याच्या मागच्या वर्षी दाखवला पण हुरडा कसा असतो, आणि आल्यावर पण बघू. म्हणजे एक ज्वारीचाच प्रकार असतो. आपण ज्वारीचा कसा हुरडा खातो तर तसा हुरडा आहे. तर तो आज पेरायचा आहे. थोडासा अर्धा तास मी पेरलाय, पण नंतर जेवण करण्यासाठी घरी आलो होतो. आणि परत आता दुपारून, म्हणजे दुपारून नाही, आता साडे अकरा वाजलेत. साडे अकरा वाजता परत जाणार आहे मी. बैलांचं खाऊन वगैरे झालं आहे, आता मी पेरायला जाणार आहे. आणि एवढे च- एक हप्ताभर ना भरपूर काम आहे, एवढे पाच सहा दिवस भरपूर काम आहे पेरणी होईपर्यंत. आज तेवढं शेत पेरून व्हायलाच पाहिजे. त्या पिल्ल्याला बांधलं इथं चा खायला, तर त्याला सकाळी दूध काढलं आणि भैयानं थोडं वेळ तिथं घरासमोर बांधलं होतं. मग नंतर त्याला इथं आणून बसवलंय मी. बसवलं म्हणजे बांधलं, आता ते बसते उठते. आणि आता जरा हुशार झाले, आता कळते, आता चांगल्या जागेवरच बसते, असं दगडात वगैरे बसत नाही आता ते. म्हणजे अगोदर कसं त्याला मॅटची सवय होती, पण आता खाली जमिनीची सवय लागली ना, तर ते आता जागा बघूनच बसते. म्हणजे तिकडं कडीपत्त्याचे एक दोन खोड आहेत ना, तर तिकडं ते बसत नाही, चांगल्या जागेवरच बसते हे. आणि खायला हुशार झाले, मुरघासले आवडीने खाते. तर चला आता मी जातो पेरायला. पहिले कशी छानपैकी रवंत करीत बसलेत. हा सकाळी काम करून आलेत, त्याच्यामुळे आता बसलेत. खाल्लं की नाही, नसन खाल्ली कुट्टी, पूर्ण नसन खाल्ली. चिमण्याने खाल्ली, थोडीशी राखली, चांगली खाल्ली. सर्जानी पण थोडीशी राखली, मस्त खाल्ली. ए उठ सर्जे, चिमण्या उठ. बैल झुपलेत. आता मी मी सकाळून त्या बांधापासून इथपर्यंत पेरत आलोय, म्हणजे अर्धा शेत पेरले मी सकाळी, आणि आता अर्धा शेत पेरायचं राहिले. हे उभं राहून पेरावं लागते ना, तर त्याच्यामुळे मला तर एक हाताने व्हिडिओ नाही बनवता येत, कारण की दुसऱ्या हाताने बॅलन्स पण करावा लागतो आणि दोन हाताने पेरावं लागतं ना. जर आई आली ना थोड्या वेळाने इकडं, तसं तर आई आज स्वयंपाकच करणार आहे, घरी येणार नाही वाटते बहुतेक. जर आली अशीच फिरायला वगैरे, तर म्हणजे मी काय करतोय बघायला वगैरे, तर मग आ- आईला मी फोन धरायला येईन, मग व्हिडिओ आपण तयार करू. कारण काल पण व्हिडिओ बनवणार होते. आणि मी हुरडा म्हणलो ना, हे बघा हा हुरडा आहे, म्हणजे ज्वारीचं ही पण वेगळ्या प्रकारची थोडीशी. ही खायला जरा जास्त गोड लागते आणि कणसातून आपण हाताने जरी रगडली तरी बिया बाहेर पडतात हिच्या कणसामधून, अशी ही ज्वारी.
मित्रांनो, आता चालू आहे आपलं आवत हाणायचं. आताक्षी एवढं शेत झालंय. त्या बांधापर्यंत पासून या बांधापर्यंत आवत हाणत आलोय. म्हणजे तुम्हाला पूर्ण दाखवतो, लक्षात येईल. इथून इथपर्यंत आवत हाणत आलोय आणि इथून पलीकड त्या बांधापर्यंत जे हे पूर्ण शेत आपण पेरलेलं आहे, तर ह्या पूर्ण शेतात आवत हाणायचं आहे. आता एक तीस टक्के आवत हाणायचं झालं असेल आणि आणखीन सत्तर टक्के आवत हाणायचं राहिलंय. आणि आवत जरी दिसायला एवढं लांब असलं ना तरी ह्याची पास बघा समोर, ह्या पासाचा एवढा एरिया आहे ना, तर एवढा एरिया मला घेऊन जायचं आहे, परत रिटर्न यायचं आहे. परत रिटर्न येताना अगोदर जेवढा पासीने एरिया घेतला ना त्याच्या दहा टक्के एरिया, दहा ते वीस टक्के एरिया पर डबल घेण्यात येतो. असं मला चकरा मारायच्या, तिकडं जायचं परत एक एक शंभर एक चक्कर मारावं लागेल मला नक्कीच. आणि तिकडं समोर दिसतंय ना ते आपला हिऱ्या आहे. हिऱ्या, हिऱ्याची आई तिथं चरतेत. हिऱ्याच्या आईला बांधलंय, हिऱ्या मोकळाच आहे. हिऱ्याची मज्जा आहे बाबा. त्याच्या आईला चरायला बांधलंय, म्हणजे आता त्याच्या आईची जागा बदलली आणि तो मोकळाच आज दिवसभर. मोकळा असल्या त्याची मज्जा असते, इकडं तिकडं फिरायचं, गवत खायचं आणि जेव्हा म्हणाले तेव्हा दूध प्यायला जातो गाईकडं. हिऱ्या तर सगळ्या रानात फिरतोय. आता असंच तिकडं घासाच्या शेतात जाईन. त्याला तहान लागली असं बरं का, आता फिरून फिरून ते हौदावर जाईन वाटलंच तर. तो इकडं शेजाऱ्यांचं पाणी चालू आहे, तिकडं जाऊ नये पाणी प्यायला. हौदावर गेलं तर काय अडचण नाही. मी अवथानीत इथपर्यंत आलोय, म्हणजे ह्या बांधापर्यंत आलोय. उगाच थोडंसं आपलं शेत तिरकं ना, तर त्याच्यामुळे थोडेसे दोन मुरडान आणखीन राहिलेत. बैल नॉनस्टॉप इथपर्यंत आणलेत बाबा मी. आता पण थांबवायचे नव्हते, पण आता थांबवतो. एकदा खिल्लरीची जागा बदलितो. आणि हिऱ्या तर मगा तिकडं घासात गेलताना आता तो थोड्या टायमाने येतोच गाईकडं. थोडा वेळ झाला ना, म्हणजे किती एक तास दीड तास झाला ना, तो गाईकडे येतोच. खिल्लरीची जागा बदलेली, आता खायला लागली ती. ए सरचे हो बरे थांब ना आता. चिमण्याने लय काम केले बरं का आज. एवढं मी उभं राहून पेरलंय आणि अर्धा आऊत मी उभा राहून हाण हाणलंय. आपल्या शेतात जिथपर्यंत सोयाबीन होतं ना तर तिथपर्यंत मी उभा राहूनच रासण्या घेतल्या. त्याच्यानंतर हातभाराने रासण्या घेतल्या. हातभारा म्हणजे हाताचाच दबाव देऊन जिथं गवत येईल तिथं हातानेच दाब द्यायचा, नाही तर असं मोकळा उचलून द्यायचं. खाली दाखवायचं काय होते मी. तर मित्रांनो इकडं आपलं पाट काढायचं काम चालू आहे. पेरून झालंय. पेरल्यानंतर रासण्या पण झाल्यात, ज्वारी पेरली आपण ह्या शेतात.
नाही, तसंच असतं.
आणि रासण्या घेऊन झाल्यानंतर हे शेवटचं काम आहे ह्या शेताला पाट पाण्याने भिजवण्यासाठी पाट काढणे.
भुईटा बुईटा छान दिसते.
तर माझं आता पाट कामाचं पाट काढायचं काम चालू आहे. आई आली होती इकडं घास कापायला आत्ता शेतात, मग दिवसभर कोणी आलंच नाही माझ्याकडे. मग आई आली होती ना, तर आईला म्हणलं मी पाट काढेपर्यंत फोन धर, म्हणजे मी काय करतोय ते तरी समजलं पाहिजे. आणि दुसऱ्या पेरणीच्या वेळेस जर कोणी असेल ना माझ्याजवळ तर मी त्यांना फोन धरायला लावेल. मग ह्या पेरणीच्या वेळेस काहीच नाही, मी स्वतःच बी घेऊन आलो, सगळं सामान तर जवळ होतं, पाणी वगैरे, तर त्याच्यामुळं कोणी आलंच नाही माझ्याकडं. मग दिवसभर मी मी एकटा आणि दोन बैल आम्ही तिघंच काम करत राहिलो. मग त्याच्यामुळे एवढासाच व्हिडिओ छोटासा बनवला मी पाटं काढताना. आणि पाट आपण पाट पाण्याने आपले शेत भिजवण्यासाठी काढतोय आपण पाटं. तर ह्या शेतात पूर्ण मी सहा पाटं काढलेत, म्हणजे सहा जागेवरून पाणी शेत भिजवायला पाटाने. बैल आता भरपूर थकलेत बरं का, दिवसभर कंटिन्यू चालून. जे सकाळी थोडं पेरलं होतं आणि त्याच्यानंतर जे पेरणीला झोपले तर आऊत पण कंटिन्यू आणलं, त्याच्यानंतर पाटं पण कंटिन्यू काढले.
आ हा, त्याने दमाने पेरलं असतं. असं आहे.
बैल आता कामावरून सोडलेत, म्हणजे त्या शेतातलं सगळंच काम झालं, पेरून झालं, रासण्या घेतल्यात, त्याच्यानंतर पाटं काढलेत भिजवायला, पाट पाण्याने भिजवतात ना आपण, त्याच्यामुळं आज भरपूर काम केलं. बैल टिपणीला झोपले होते ना आल्यानंतर, तर सोडलेच नाहीत. पेरायचं झालं की त्याच म्हणजे झुपलेलेच होते, त्याच्यातच लाकड्यात लावलं, लाकड्यात रासण्या घेतल्या, परत बैल सोडलेच नाहीत. लाकड्यात आणि रासण्या झाल्यावर परत पाटं काढण्यासाठी लोखंड्यात झुपलं होतं ना, तर बैल सोडलेच नाही, तसंच उभा राहूनच लोखंड्यात लावलं आणि लाकड्यात काढून घेतलं. चिमण्या आज बघा ना, कवळं गवत कसलंच नाही, शेंडे सुद्धा नाहीत, पण कसा गुमानी खातोय, कारण दिवसभर काम म्हणलं ना काय पण खातो चिमण्या आणि सर्जा पण. नाहीतर काम नसतं ना ह्या बांधाला ते थांबले पण नसते, खाली पण बघितलं नसतं, कारण की इथं जरशा गाय चरल्यात ना त्याला गाव म्हणजे कवळं गवतच राहिलं नाही ह्या बांधाला आता. तर तरी पण बघा कसलं गवत सापडून सापडून खातोय सर्जा आणि चिमण्या पण. कामाला चालले ना बरोबर खातात हे. आपल्याकडे ह्यांना कामच नसतं ना, रोज काम पाहिजे. आणि आपण कसं शेतात राहतो, ह्यांना रोज कसं पाहिजे माहिती आहे का? आपण राहायला गावात आणि गावापासून आपलं शेत दीड किलोमीटर लांब, मग दीड किलोमीटर बैलगाडीने रोज चलत जाणार, दिवस मावळता वापस बैलगाडीने चलत येणार, एवढा रोज तीन किलोमीटरचा रन असला ना त्यांना. आणि परत शेतात जे काम होईल ना ते एक्स्ट्रामध्ये. मग बैल असे मोक the असे हातात दावे पण धरायची गरज नाही, मोकळं सोडले ना गुपचूप बांधाचं गवत खात राहतात, एवढा रन म्हणल्यावर. आता आपल्या शेजाऱ्यांचे बैल बघा, ते बघा तिथं एक बैल आहे आणि एक बैल त्याच्या समोर आहे, कसे शांत खातेत, कारण की त्यांना येतानाच दीड किलोमीटर दीड पावणे दोन किलोमीटर चालत यायचे आणि जाताना परत बैलगाडी घेऊन दीड पावणे दोन किलोमीटर चालत जायचे. आणि दिवसभर इथं जे काम केले ते वेगळंच. मग ते बैल कसे माणूस थांबायची गरज नाही, गुपचूप खातात. ते बाप्पू इकडे थांबलेत बैलांचे मालक, आणि बैल तिथं निवांत एकटाच, ह्यो महाग एकटा चरतोय आणि तो पुढं तिकडे एकटाच चरतोय गुपचूप, कारण की रोज चालायचं असतं ना तेवढं. ह्यांना कसं आहे इथली इथं चारा पाणी आणि शेत पण इथंच आहे, मग त्याच्यामुळे शेतातलं काम असलं तरच काम, नाहीतर रेग्युलर मग कामच नाही असं आहे. तरी राहतं आपल्या बैलांना पण सोयाबीन व्हायचे वगैरे, पण ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी मग जागेवरच असं राहतंय ना. पण मस्त खाते आता, गुपचूप खाते चिमण्या. आता हातातून सोडलं ना तरी पळापळ करणार नाही, वर बघणारच नाही. नाहीतर मी काटून ते तळ्याकडून नेत होतो ना मध्ये चारायला, कसे टाइमपास करायचे बैल, शेंड्या शेंड्याचं चांगलं गवत खायचे, सारखे पळापळ करायचे. आता ह्यांचे पाय पण पुढं निघत नाहीत, आहे तिथं जागेवर खातायत. बघा किती दम्मा आणि पाऊल टाकतायत. असं असते काम असल्यावर बैल लय खातात आणि तब्येती पण चांगल्या होतात. मग काम केलं ना पोटभर खातात बैल. बैलाला थोडं मोकळं सोडतो बरं का. आपले बैल आता थोडं मोकळे सोडलेत, बांधाला चरता येते. मी जरा इकडं येतो, घास कापायचं चालू आहे आपल्या इथं, तर तिथं घास कापायचं चालू आहे, तिथं येतो. अरे हिरे आता बांधावंच लागेल बरं, लई अडवणी करतोय. इकडं आलाय घासात पुढं. आणि आता आई कापते इकडं घास. आणि हिर्या ये इकडे चल. तो का हिर्या कसा आरामात घास, त्याला घास बी नाही खायचा. आई त्याला तहान लागली आणि ते घरी जायचीच वाट बघतोय. त्याला मी घरी नेतो बरं. बैल राहते ना का इथं नाही राहायचे बैल, बैल थांबायचे ना, बैल बांधून ह्याला घेऊन येतो, नाळ्या फोडते बैल. आता मी खिलरीला न्यायला आलोय आणि हिर्या तिकडे. हिर्या ओय, लईच येड गोर आहे बाबा. गाय इकडं आणि ती तिकडं घासात फिरते. आई घास कापते ना तर त्याच्यामुळे ती घासात तिकडं आई जवळ फिरते आणि गाय इकडं. आता काय हिऱ्याचंच राज्य, सर्जाचं पण असंच राज्य होतं बरं का. सर्जा एकटा होता ना असाच मोकळा असायचा, तिकडं घास खा काय करायचं ती कर. चिमण्या पण आणि हरण्या पण गेल्या वर्षी मी मोकळा सोडत होते, यावर्षी मोठा झाला म्हणून नाही. आता हिऱ्याला पण एवढं वर्षच असं मोकळं सोडायचं, मग त्याच्यानंतर बांधून टाकायचं. आता दिवस मावळाची वेळ झाली बरं का, दिवस मावळणारच आहे. आज काम लयच पटकन उरकले. हे बघा हे एवढं मोठं शेत, आज भरपूर काम झालं, एवढ्या मोठ्या शेताचं काम झालंय. आणि ते पण दिवस मावळाच्या अगोदर, म्हणजे मगाच अर्धा तास झालं, पाच वाजता काम झालंय आपलं. आणि आत्ता पावणे सहा वाजले. थोडेसे बैल चारले, बैल बांधले, परत खिल्लारीला घेऊन चाललोय दिवस मावळाच्या आधीच. हिऱ्याला बोलवा, हिर्या अय हिर्या, त्याला क माहीतच नाही गाईला सोडलं म्हणून. मी गाय जवळ आणली ना, हिऱ्याला माहीतच नाही, गाईला बघितल्यावर पळत येईन. हिर्या ए वासरूची येड आहे ते. लय सर्जा पण वासरू होतं बाबा, पण एवढं नव्हतं. नाव घेतलं की पळत यायचा. हे हिऱ्याला काही कळतच नाही नाव घेतलेलं काही, नाही तर सर्जाला नाव घेतलं ना पळतच यायचं जवळ. चल तर मित्रांनो, आपल्याकडे नवीन मेंबर आलेला आहे. नवीन नाही, जुनाच मेंबर आज आपल्याकडे आलाय. चला हे गुरं बांधून घेतो अगोदर जागेवर ह्यांच्या ह्यांच्या. गावरांग ए गावरांग, तिकडं कुठं तिरकं निघला गावळ्या एक, त्याला त्याची जागा माहीत नाही, इकडं तिकडं पळन. सीता चल. मी आत्ताच खिलरी बांधली आणि लगेच गुरं आले. हे असं घरी जाऊन मला वाटलं घरी गेलेत काय की गुरं. ऐक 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 हो ऐक ऐक सीता ऐक काबरी थांब थांब नाही धरू दी धरलं ह्याला नाही मारतो का त्याला थांब. ह्याला आपण हिऱ्याच्या जागेवर बांधू. ह्याला आता वरच्या शेडमध्ये जागा नाही ना, खालच्या शेडमध्ये आहे जागा, पण ते त्याच्या ग्रुपसोबत इतक्या दिवसांनी पण ते त्याच्या ग्रुपला विसरलं नाही, ह्याच गुरांसोबत वरच्या शेडमध्ये आला. ए काबरी पाईप चल नाही थांब आणि चल ये इकडं, चल ये इकडं. बरोबर त्याने गुरं लक्षात ठेवली आणि वरचा गोटा पण नाही, तो न्यायला त्यावेळेस खालच्या गोट्यात होता, पण वरच्या गोट्यातली जागा माहिती आहे त्याला. ए खिलरी हिरे पाईप ये ये लय पाणी पिणार बरं का हिरे, तर लय ताण लागले असेल फिरून. कधी ते आताक्षी आलाय घरी, ते पण आई गटुडं घेऊन आली का, आई मागं आला तो, आई आईला बघून. त्याला खिल्लरीला आणलेलं तर माहीतच नाही, खिल्लरी घरी आलेलं माहीतच नाही, पण ते आई आईपाशी थांबलं होतं ना ग घास खात, तर ते आई आल्यावर हिरे आलाय पाण्यावर. हा हिऱ्या लय पाणी पिले बरं का ते. त्याला वाटतं खिलेरी तिकडंच आहे, वाट त्याला काय वाटलं माहिती का, खिलेरी तिकडंच आहे, चाललं ते महागारी, ते डाळिंबात जाणार, खिलेरीला सापडीत बसून तिकडंच ओरडत बसू द्या. त्याला कळत नाही का मी इथं थांबलोय, इथं थांबायचं. ते गेले खिलेरीची वाट बघून, बघा पाणी पिऊन गेला आईकड. हिर्या ए हिर्या चल इकडे या हिर्या. लयच येड गोरे रे ते, जाऊ द्या तिकडं बसू द्या. बरोबर तिकडं गायला सापडीन सापडीन पुन्हा घरी येईन, मग घरी गाय दिसल्यावर घरी थांबन, बसू द्या. आता कवर राखण करणार त्याची. एकतर ना मी दिवसभर कामाने बेजार आणि परत असले रिकामी कामं मागं लागतात ना. आता हे हिर्या तर खिलेरीला सापडायला तिकडे गेले आणि मग आता संध्याकाळची वेळ झाली, आलं नाही तर त्या हिऱ्याला आणायला मी तिकडे चाललोय. असे फुकटचे कामं लयच पाठीमागं लागतात बाबा. त्यांनी यायला पाहिजे, हौदावर आलाय ना तर यायला पाहिजे होतं त्याने माझ्याकडं. गटला असता ना तरी मी नेला असतो, मग माझ्या हातात हार नाही होता ना. हिर्या ए ठोंबे चल ये इकडे ये हिर्या. मी तिकडे गेलो की हे पलीकडे जाईन, असलं वासरू आहे ना. हिर्या ते बघा तिकडं बघते हा डाळिंबाकडं, त्याला गायच दिसत नाही. <laughs> चल इकडे, आणि ते माझ्याकडे तरी येत नाही. असले सर्जन चिमण्या आणखीन जरी बोलवले ना तरी जवळ येतात, पण हे गोर येत नाही. हिर्या हम्म. घेतलं जाऊन. चल ये, ये इकडे चल. असं ये. बस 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 बस, थांब थांब, ए थांब. आता ह्यानी खिलरीला घरी बघितलं ना, मग लय खुश होईन बरं का. त्याला आता ए शिंग हाणलं ना असला मारीन तुला. हो तिकडे चल. लहानच आहे पण शिंग मारायला बघत आहे. चल हिर्या.